मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या मंजूला पोलीस स्टेशनला सोडतो आणि सत्या आता त्याच्या कामावर जातो, ऑफिसमध्ये येतो आणि तिथं आल्यावर आता बलमंते सगळेजण तिथेच असतात. आणि आता ते बलमंते बलमा म्हणतो की सत्या काय झालं तुला, खूप टेन्शनमध्ये आहे तू. तर सत्या म्हणतो की हो ना रे, अरे घरी तेच ना, पाणी नाही, घरी काहीच नाही आहे, लाईट नाही, काय करावं मला काही कळत नाही. आता मी ना बघतो ते नगरपालिकेत जाऊन बघतो पाणी का सोडलेलं नाही आहे. तर बलमा म्हणतो मी येऊ का तुझ्यासोबत? तर आता लगेच प सत्या म्हणतो की नको नको, जातो मी आणि बघतो काय झालंय नेमकं. तर आता सत्या बलमा ते म्हणतात की ठीक आहे जा सत्या. तर आता तो बलमा जो असतो तो रील बघतो आणि एकटाच हसत असतो. त्याचे मित्र म्हणतात काय रे रील बघून एकटा हसतो, याच्यात काय मजा आहे तरी, असं म्हणतात. आणि ते म्हणतात कामाचं बघूयात चल. बलमा म्हणतो की तुम्ही बघा कामाचं, मी माझं काम करतोय असं म्हणतो. आणि आता सत्या इकडे येतो नगरपालिकेमध्ये. तर इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि तिथं आल्यावरती आता पप्पा तिच्याकडे पळत येतो, म्हणतो की मंजू तिथे मला तुला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. मंजू म्हणते की काय झालं पप्प्या, मला नीट सांगशील का? तर पप्प्या म्हणतो की हे बघ मंजू दिदी, अगं तुला माहिती का, हे मला ते मुकादम आणि तिची बायको कुठं आहे ना हे सापडलेत आणि तुला चल माझ्यासोबत लवकरात लवकर आपण तिथं पोचलो पाहिजे, कुणाला समजायच्या आता आपण तिथं गेलो पाहिजे असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते की ठीक आहे चल आपण लवकर जाऊयात असं म्हणते. तर आता इकडं सत्या त्या नगरपालिकेत आल्यावरती त्या साहेबांना म्हणतो की हे बघा तुम्ही आमच्या इकडं सावता नगरचं तुम्ही पाणी वगैरे लाईट का बंद केली आहे, पाणी पण नाही येते. तर आता ते म्हणतात की पाणी का, अहो पाणी कशाचं बंद केलं आहे, आम्हाला तक्रार पण नाही आली तशी काही, आम्ही नाही बंद केलं पाणी वगैरे, सगळं काही चालू आहे, तक्रार आली असती नाही तर बंद झालं असतं. तर सत्या म्हणतो की मग आमच्या घरात पाणी कसं नाही येते? तर तो माणूस म्हणतो की पाईपलाईन वगैरे फुटली असेल, तुम्ही चेक करून घ्या एकदा. तर आता लगेच ते म्हणतात की बरं. सत्या म्हणतो ठीक आहे. आणि सत्य म्हणतात तुम्हाला जर लाईटचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आता तिकडे जाऊ शकता, तिकडं दुसरीकडं, आणि त्या लाईटवाल्यांना विचारू शकता विद्युतमध्ये जाऊन, तर असं म्हणतात. सत्या म्हणतो की ठीक आहे. सत्या आता इलेक्ट्रॉनिककडे जायला निघतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती म्हणते की पप्प्या चल लवकर, आणि पप्प्याला घेऊन ती आता लगेच तिथे येते आणि त्या ठिकाणी आल्यावर बाहेरून ते जोरात दरवाजे उघडतात आणि दरवाजा उघडून आतमध्ये बघतात तर तिथे मुकादम आणि त्याची बायको, मुकादमाची बायको मुकादमाला प्यायला पाणी देत असते आणि मुकादम पाणी पित असतो. आणि आता दरवाजा उघडून ते बघितल्यावरती आता त्यांच्या त्या मुकादमाच्या बायकोतला हातातला ग्लास खाली पडतो आणि ती म्हणते की बापरे. आणि लगेच आता जे मुकादम असतो तो म्हणतो की मंजिरी वाघमारे तू इथे, अगं म्हणजे तू इथे कशी आली असं म्हणते. आणि आता ते लगेच आता कपाटातून चाकू, ते चाकू ठेवलेला असतो तो चाकू काढतात आणि मंजूवर मारायला धावतात. पप्प्याला मंजूला ते मारत असतात, म्हणतात की सोडणार नाही तुम्हाला, इथं कुणी यायला सांगितलं होतं, कसं काय आलात तुम्ही इथे, जा इथून निघून, इथे थांबू नका असं म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते की मी तुमची मदत करायला आली आहे, मला तुमची मदत करायची आहे. तर ते म्हणतात की आम्हाला तुझ्या मदतीची काही गरज नाही आहे आणि आम्हाला तुझी मदत नको आहे. तर आता लगेच ते मंजूवर चाकून हल्ला करायला लागतात, पप्प्यामध्ये पडतो, पप्प्याला पण खाली लुटून देतात. तर आता ती मुकादमाला म्हणते शांत व्हा, मी काय सांगते समजून घ्या, मला तुमची मदत करायची आहे. आणि हे बघा मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला की हे बघा तुम्ही ना जे आहेत ना तर आता तुम्ही ह्या सगळ्याच्यामध्ये पडू नका मंजू असं म्हणते. तर आता लगेच म्हणतात मध्ये पडू नका म्हणजे काय म्हणताय तुम्ही? तर आता लगेच ते म्हणतात की हे बघ, तुला माहीत नाही आहे, हे खूप मोठं माणसाचं कारस्थान आहे. तर मंजू म्हणते की कुणी केलं आहे सगळं सांगू शकाल का मला? मी तुम्हाला खरंच इथून बाहेर नेईल, मी तुम्हाला गुंतवणार नाही, खरंच इथून बाहेर घेऊन जाईल. तर आता लगेच तो मुकदम सांगतो की हे बघ, मी तुला नाव नाही सांगू शकत. तर मंजू म्हणते की मला माहिती आहे हे सगळं तात्यासाहेब करतायत ना. तर आता लगेच ते म्हणतात तात्यासाहेब तुला कोण म्हटलं तात्यासाहेब नाही करत हे सगळं काही. तर ते म्हणतात तात्यासाहेब नाही करत मग कोण करतंय? मला माहिती आहे, तुम्ही घाबरू नका, मला सगळं काही खरं सांगा, मी तुम्हाला वाचवून नेईल, तुम्हाला गुंतवणार नाही. तर मुकदमाची बायको म्हणते की नको, आम्ही तुला काही सांगू शकत नाही, कारण की तुझा काही भरोसा नाही आहे, तू बाहेर जाऊन सगळं पसार करू शकते. तर आता आता तो लगेच हातातला चाकू पाडून देतो आणि लगेच आता खाली चक्करून बसतो. तर म्हणतो की हे बघ, तू यामध्ये पडू नकोस, खूप मोठं हे आहे प्रॉब्लेम, आणि हे बघ या सगळ्या पाठीमागं तात्यासाहेबांचा हात आहे. हे सगळं मला तात्यासाहेबांनी करायला सांगितलं, सत्याला गुंतवायला, सत्याच्या विरुद्ध सगळे प्लॅन करायला, आम्हाला लपून बसायला. आम्ही लपून जर नाही बसलो तर आम्हाला मारण्याची, जीवे मारण्याची धमकी दिली आहे त्यांनी. तर मंजू म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला इथून सोडून नेईल. तर आता इकडं जे तात्यासाहेबांचा माणूस असतो तो माणूस इथून गपचूप सत त्यांचं बोलणं ऐकतो आणि बोलणं ऐकत असतो, खिडकीतून हे सगळं बघतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.